मुंबई नाशिक महामार्गावर साई कुटीरजवळ चालत्या कारने अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. पेटलेली निसान बीट कार असून ही घटना आज सकाळी पावणे दहाच्या सुमारास घडली आहे. शॉर्ट सर्किटमुळे वाहनाला आग लागण्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कार चालकाने प्रसावधान राखत गाडी रस्त्याच्या बाजूला करून उडी मारली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. महामार्ग पोलीस केंद्र घोटी, इगतपुरी नगर परिषद अग्निशामक दल, टोल नाका अग्निशामक दलाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्यात काम केले. खबरदारीचा उपाय म्हणून मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक पिंपरी सदो फाट्यावरून वळवण्यात आली. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.